हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या M H zero auto ब्लॉगवरील आजच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता मी सध्या आलेलो आहे अ, अमरनाथ फूड मेकर भिवंडी या ठिकाणी. आपली जी एक रिक्षा घेतलेली आहे नवीन, अ, तिला जे आहे मॉडीफाय करण्यासाठी मी ते आलेलो आहे. हुड अस्तर आणि सीट जे काम आहे ते सर्व करण्यासाठी, अ, गाडी वगैरे फिटिंग करण्यासाठी मी आता इथे आलेलो आहे आणि ऑलमोस्ट काम आपलं चालू देखील झालेलं आहे. तुम्ही ते बघू शकता, ते काम जे आहे आता अ, गाडीची फिटिंग करायला अ, चालू देखील झालेलं आहे आणि फ्रेम बसून तुम्ही ते बघू शकता, फ्रेम बसून झाली आहे. आणि आता जी छत्रीची सेटिंग जी आहे ती आता अ, छत्री बसवायला नंतर सेटिंग करायला आता जस्ट चालू आहे. आणि तुम्ही ते बघू शकता विंडो जे खिडकी आहे तर खिडकी देखील अ, बसून आता झालेली आहे. आणि जे काम जे आहे आता सध्या अ, छत्रीचं काम अ, आता चालू आहे. तर मित्रांनो, कसं असतं, फक्त रिक्षा घेतली म्हणजेच अ, सर्व काही झालं असं नाही मित्रांनो. रिक्षा घेतल्यानंतर त्याला मॉडीफाय देखील करावं लागतं, म्हणजे तिथं हुड अस्तरचं काम देखील अ, त्याला ते करावं लागतं. तर ते आपल्यावरती आहे किती खर्च करायचा आहे आपल्या गाडीला, ते आपल्यावरती आहे पूर्ण. अ, आपण जेवढा करू शकतो तेवढा खर्च आपण इथे गाडीला करू शकतो. पण अ, सुरुवातीला आपण तीन हजारात देखील आपली गाडी बनते, दहा हजार पण बनते, वीस हजार पण बनते, तीस हजार पण, जेवढे तुमच्या तुम्हाला वाटतील तेवढे पैसे तुम्ही गाडीला खर्च करू शकता. तर आज बघूयात आपल्या गाडीला किती खर्च होणार आहे आणि किती सर्व हे हुड अस्तर सीट कवर सर्व करायला किती अ, जो टोटल खर्च आहे तो लागणार आहे ते देखील बघूयात. तत्पूर्वी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, थोडक्यात इथे छत्रीची अ, जे फिटिंग आहे ते करून अ, झालेले आहे, छत्री बसवून झालेली आहे, अ, फक्त सेटिंग करायची बाकी आहे. आणि याच्या अगोदर त्याचे जे प्लाय आहे ते साईडचे प्लाय, नंतर टांगा पट्टी आणि त्याचे साईडचे जे डर्म जर्मन पट्टी ते बसवायचे आहे. आणि त्याच्यानंतर याची सेटिंग करून नंतर याचं अस्तर हुड त्याला कामाला सुरुवात करायचं आहे. तर त्यासाठी आता मी ते प्लायचे जे काम करण्यासाठी आता इथे आलेलो आहे. तर आता सध्या इथे आपल्याला प्लाय, साईड प्लाय, जर्मन पट्टी, टांगा पट्टी हे सर्व बसून घ्यायचं आहे. नंतर अ, बाकीच्या कामाला सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, टांगा पट्टी बसून झाली आहे. नंतर हे साईडचे जे प्लाय आहेत ते देखील बसून झालेलं आहे. आता ही जर्मनची पट्टी जी आहे ती आता सध्या बसवायला अ, चालू आहे. तर तुम्ही ते बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे गाडीचं जे काम आहे ते केलं जातं. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता आता सध्या सर्व बसून झालेलं आहे. साईड प्लाय, टांगा पट्टी आणि हे जर्मनची पट्टी देखील बसून झालेली आहे. आणि आपण घेतले आहेत आता हे प्लाय देखील इथून घेतले आहे, ते तुम्ही बघू शकता. चारही प्लाय, ड्रायव्हर प्लस पॅसेंजर हे सर्व प्लाय आता घेतलेले आहेत. आणि आता जायचं आहे आपल्याला हुड अस्तरवाल्याकडं, जे की इथे बाजूलाच आहे.
तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता इथे आपल्या रिक्षाची छत्रीची जी आहे सेटिंग आता चालू आहे. सेटिंगवरती सर्व काम जे आहे ते म्हणजे सर्व लुक जो आहे या छत्रीच्या सेटिंगवरती नंतर गाडीला लुक येतो. जशी आता सेटिंग होईल तसं या गाडीला लुक जो आहे तो येत असतो. तर तुम्ही ते बघू शकता सध्या कसं भाई दांड्या ठोकू ठोकू छत्री जे आहे इथे सेटिंग करत आहे. तर मित्रांनो इथे लोकेशन बघायला गेलं तर हे आहे भिवंडीचा अमरनाथ फूड मेकर. हा जसा ब्रिज चालू होतो नाशिक हायवे, इकडे नाशिक हायवेवरनं असा येताना कल्याणवरनं ब्रिज चालू होतो, त्याच्या अपोजिट साईडला याचं जे लोकेशन आहे ते इथे आहे. तर मंडळी तुम्ही आता बघू शकता अस्तरवरून टाकलेला आहे आणि आता अस्तर जे आहे मेजरमेंट चालू आहे, म्हणजे तिथे आता अस्तरचं टाकून त्याचं माप घ्यायला चालू आहे. नंतर याचं माप घेऊन त्याची शिलाई केली जाते, तर त्याच्या अगोदर त्याचं माप घ्यायला चालू आहे. तर तुम्हाला तुम्हाला सांगायचं राहिलं, आपण जे अस्तरसाठी डिझाईन आणि कलर जो चॉईस केलेला आहे तो मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही ते बघू शकता मित्रांनो, असा काही कलर आपण इथे चॉईस केलेला आहे आणि डिझाईन अस्तरची. तर मंडळी तुम्ही ते बघू शकता आता अस्तरचं माप घेऊन झालेलं आहे आणि आता हुड जे काम आहे, हुडचं जे माप आहे ते घ्यायला आता चालू केलेलं आहे. बघा तुम्ही अशा प्रकारे हुड जे आहे ते रिक्षाच्या आपल्या छत्रीच्या वरती टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे माप जे आता आता इथे घ्यायला चालू आहे. तर तुम्ही आता इथे बघत राहा नुसता. असा सीन आहे मित्रांनो, हे बघा. तर तुम्हाला दाखवतो मी अस्तर एक मिनिट. तर मित्रांनो हे बघा फ्लायची डिझाईन ही आपल्या रिक्षाची नाही आहे, दुसरा रिक्षा आलेला इथे बनवायला, त्याची ही डिझाईन आहे. तर ही पण डिझाईन छान दिसत आहे. इथे दोन्ही प्लाय बनवून तयार झालेले आहेत. आणि आता हे तुम्ही ते बघू शकता अस्तर जे आहे आपल्या अस्तरचा जो डिझाईन आणि कलर हे अशा प्रकारे आहे. तर अस्तर तुम्ही बटरफ्लाय, तर तुम्हाला कलर आवडला का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर तुम्हाला दाखवणारच आहे आपलं पूर्ण रिक्षा तयार झाल्यावर कसा दिसेल लुक आपल्या रिक्षाचा, कारण ह्या वेळेस आपण चेंज केला आहे थोडं. हर वेळेस आपल्या रिक्षाला पिंकचा अस्तर असतो, पण ह्या वेळेस आपण थोडं चेंज केलेला आहे.
तर आता अस्तर जे जे आहे तिथे शिलाईला चालू आहे, हे तिथे तुम्ही बघू शकता. आणि इकडे बघायला गेलं तर हुडचं आता माप घ्यायला चालू आहे आणि इकडे अस्तर शिवायला चालू आहे आणि इकडे हुडचं माप घ्यायला चालू आहे. हे रणजित आहे, तर बघू शकता रणजितेचा पण नवीन लुक, हे रणजित का न्यू लुक आहे हे. तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकत आहात सध्या इथे तुम्हाला दिसत आहे सध्या काय काम चालू आहे ते तुम्हाला दाखवतो जस्ट एक मिनिट. हे बघा, हे समोरचं जे फायबर आहे डॅशबोर्डचं ते आता इथे फिटिंग करायला चालू आहे. आणि त्याच्यानंतर हे दरवाजा देखील आहे बघा, एक एक साईडचा बसवला दरवाजा डोअर आणि या साईडचा आता बसवायला चालू आहे. आणि इकडे तुम्ही ते बघू शकता, इकडे हे बघा इकडे हे जे हुड आहे हुडच्या कपड्याचं माप घेतला आणि आता ते हुडचा जो त्याची आता जस्ट शिलाई चालू आहे. आणि इथे दोन्ही ठिकाणी तुम्ही बघू शकता हुडची शिलाई चालू आहे. आणि आपला जे अस्तर आहे तो इथे शिवून शिलाई होऊन झालेली आहे, आता अस्तरची शिलाई झालेली आहे. हे बघा एकदम अस्तर आपला तयार झालेला आहे. आणि हे तुम्ही इथे बघू शकता हे साईड प्लायची डिझाईनचा आहे कपडा आणि हे सीट, आणि हे सीटसाठी देखील कपड्याची शिलाई होऊन झालेले आहे सध्या. तर आता हे काम जे आहे ते खूप फास्ट चालू आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता वायपरचं जे कवर आहे प्लास्टिकचं, ते फायबर वायपरचं जे फायबर आहे ते कवर आता इथे बसवलं आहे बघा. हा आता आपली गाडी जी आहे पूर्ण समोरचा जे डॅशबोर्ड आहे ते कंप्लीट झालं आहे. हे बघा आता बजाजची गाडी आहे मित्रांनो, बजाज कंपनीची गाडी. आणि बजाज कंपनीने लोन देखील केला आहे हिला घ्यायला, झिरो डाऊन पेमेंट केला आहे. म्हणजे झिरो डाऊन पेमेंट म्हणजे साडेआठ हजार रुपयाचा डाऊन पेमेंट आहे आणि नऊ हजार एकशे चाळीस रुपयाचा हप्ता आहे अठ्ठेचाळीस महिन्यांसाठी म्हणजे चार वर्षासाठी. आणि दोन लाख त्र्याहत्तर हजार तीनशे एक्क्याण्णव रुपयाचं लोन झालं आहे आणि डी डी त्यामध्ये ॲड आहे. तर मित्रांनो आता जस्ट चालू केला आहे फोरस्टिक लावायला. हे बघा छत्रीला, छत्रीच्या दांड्याला तुम्ही ते बघू शकता कशा प्रकारे फोरस्टिक लावलं जात आहे. हे बघा याच्यामुळे काय होईल, हे जे अस्तर आहे ते चिटवणे चिटकवण्यासाठी मदत होईल आणि याला जे आहे ते अस्तर व्यवस्थित एकदम प्रॉपर असं चिपकवलं जाईल, त्यासाठी फॉस्टिक लावलं जात आहे.
हे तुम्ही बघू शकता, ही आहे आपल्या गाडीची सेटिंग, त्याला बोलतात ओपन गाडी. आणि याच्यानंतर अस्तर आणि हुड बसवल्यावर आपल्या गाडीला एक नंबर लुक येणार आहे आणि खर्च खूप होणार आहे. असं हे असलं करायचं असेल तर खर्च पण करण्यासाठी तयार राहावं लागतं. त्यासाठी हे एकदम रेडी आहे खर्च करण्यासाठी गाडीला. हे देखो, हे रणजित आहे, तुम्ही बघू शकता इथे मित्रांनो. आणि आता हे जे साईडचे जो प्लाय आहे त्याच्या डिझाईनची कटिंग चालू आहे. डिझाईन आहे शंकरपाळा जालीवाली डिझाईन, तर तिची आता कटिंग चालू आहे. आणि हा रणजित आहे, रणजित आहे भाई. हा, हे आता आपल्या जालीवालीची डिझाईन जी आहे तो कटिंग इथे करत आहे आणि डिझाईन बनवत आहे शंकरपाळा जालीवाली डिझाईन. तर मित्रांनो आता तुम्ही इथे बघू शकता सध्या तर आपल्या रिक्षाला जे आहे अस्तर बसवायला परमनंट अस्तर बसवायला काम आहे, त्याचं जे वर्क आहे तिथे ते चालू झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे अस्तर जे आहे ते इथे बसवत आहेत. ये शुभम भाई और ये अमरजीत भाई, ये दोनों मिलके अभी ये जो अस्तर का जो फिटिंग है वो अभी कर रहे हैं, आप इधर देख सकते हो. आता आतमधून याचा थोडासा नॉर्मल लुक आपण बघूया. हे बघा, हे बघा आतून जो आहे तो लुक असा काही दिसत आहे. सध्या तर एवढा व्यवस्थित दिसत नाही, पण हे जे पूर्ण जे काम होईल मग त्याच्यानंतर इथे जे आहे ते अस्तर आणि जो लुक आहे तो इथे आपल्याला रिक्षाचा व्यवस्थित दिसणार आहे. तर मित्रांनो आता बघू शकत आहात तुम्ही इथे आता याचं काम चालू आहे. आपल्या साईडचा जो प्लाय आहे तो बनवायला चालू आहे, हे बघू शकता तुम्ही इथे. आणि इकडे हा जो आपला हुड आहे तुम्ही बघू शकता, हा हुड एकदम शिवून एकदम तयार झालेला आहे. आता फक्त याला आपल्या रिक्षाला इथे बसवायचं बाकी. तर मित्रांनो मला दिसला आहे आता बुट्टा म्हणजे मकाचा कणीस. तर हे बघा इथे मित्रांनो. ओ चचा, चचा भुट्टा दे दो चचा, बना दिए,
दिखाओ दिखाओ उधर दिखाओ, उधर दिखाओ उधर वीडियो।
इधर दिखाओ. हाँ ये देखो नींबू वींबू मार के दोस्तों अभी भुट्टा खाएंगे हम एक नंबर करके. ये देखो चचा का गारा एक नंबर है. अभी बारिश का मौसम है तो बारिश के मौसम में ऐसा कुछ गरम गरम खाने को मिले तो वो और मजा उसका बहुत अच्छा मजा आता है. तर मित्रांनो मकाचं भाजलेलं कणीस खायला खूप मजा येत आहे.
हे बघा आपली रिक्षा आणि बघा इकडे दुसरी लॉरी रिक्षाचे जे काम आता चालू आहे. तर मित्रांनो तुम्ही ते बघू शकता साईडचे जे फ्लाय आहेत ते तुम्ही इथे बघू शकता. एक मिनिट, हे बघा साईडचा प्लाय तयार झालेला आहे, दोन्हीही पण झालेला आहे. एक तर इथे बसवला देखील आहे, ते बघू शकता तुम्ही. हे अशी आपल्या साईडच्या प्लायची डिझाईन आहे, शंकरपाळा जाळीवाली डिझाईन. आणि ते प्लाय बसवला आहे आणि त्याच्यानंतर आता दुसरा प्लाय बसवायचा आहे. तर मित्रांनो हे बघा टाकला आहे हुडचा कपडा वरून आणि आता हे बघू शकता तुम्ही आता हुड बसवायला चालू केलेलं आहे. आणि आता आपली जी रिक्षा आहे एकदा हुड बसवला की त्याचा जो काम आहे थोडासा पूर्ण होईल, कारण बराच काम बाकी. नंतर सनसेट पण बसवायचे, नंतर डायमंड बसवायचे साईडने, नंतर सीट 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 बनवायला आता घेतलेला आहे. जस्ट सीट आता बनवायला घेतलेला आहे आणि इकडे हुडचं काम चालू केलं आहे. म्हणजे बराचसा वेळ या ठिकाणी लागत आहे. तर अशी गाडी बनवायची असेल तर वेळ तर लागणारच आणि पैसे देखील लागणारच. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो आता हुड कशा प्रकारे बसवला जातो हे बघू शकता इथे तुम्ही. तर खूप म्हणजे खूप एक नंबरचा असा सीन इथे आपल्याला बघायला भेटतोय एकदम लाईव्ह मध्ये. मित्रांनो रणजित आहे, रणजित सीट बनाया कौन सा बन गया अभी इसको डायमंड लगाना बाकी है ना. हाँ सीट बनलाय मित्रांनो, पॅसेंजर डेकाचा सीट बनलाय. आणि इकडे बघू शकता तुम्ही हुड खालच्या साईडने फिट देखील केलाय, त्याच्यात जर्मनची पट्टी टाकून आता स्क्रू बसवले जात आहेत. आणि इथे बघू शकता मी सध्या चहा पित आहे. हा तर मित्रांनो रिक्षा पण आता हुड असरचं काम होईल, त्याच्यानंतर रिक्षाची काही दिवसामध्ये पासिंग पण होईल, त्याच्यानंतर लगेच का दोन तीन दिवसामध्ये नंबर पण येईल रिक्षाचा. आणि मग रिक्षा जी आहे ती रोडवरती चालायला एकदम तयार होईल आपली रिक्षा आणि भाडे वगैरे मारायला आपली जी रिक्षा आहे ती एकदम तयार होऊन जाईल. तर मित्रांनो आता हे जे फायनल हुड फिट करायला चालू आहे, फायनल एकदम टाईट करून इथे जे आहे आता बसवणार आहे. तुम्ही ते बघू शकता एकदम असं खेचून त्याला खेचून खेचून एकदम टाईट करून आता जे फायनल आहे फायनल हुड जे आहे हुड आणि अस्तर दोन्ही एकदम टाईट करून आता बसवलं जातं, तुम्ही ते बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही ते बघू शकता हे रणजित आहे, हे शुभम, ये सब अभी ये खींच खींच के ये पूरा टाइट करके अभी ये हुड जो है बिठा रहे हैं. ये देख सकते हो आप इधर से, ये देखो कैसे खींच रहे हैं पूरी ताकत लगा के, पूरा जोर के जोर से एकदम प्रॉपर. यहाँ पे अभी बैठे इधर ये अस्तर और हुड जो है इसका पूरा फिटिंग करेंगे फायनल. तर मित्रांनो सनसेट देखील आपण बसवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता सनसेट बसवून झालेला आहे. आणि आपली रिक्षा जी आहे ती आता तुम्ही ते बघू शकता. आता एक मिनिट, आता फक्त सनसेटचा जो पट्टा आहे तो आता याचं माप घ्यायला चालू आहे. त्याच्यानंतर सनसेटचा पट्टा बसवल्यानंतर आपली जी रिक्षा आहे ती पूर्णपणे तयार होईल. ते हे बघू शकता तुम्ही आपल्या रिक्षा अशा प्रकारे आपण सीटची डिझाईन काय ते बनवलेली आहे. आणि हे तिथे बघू शकता डायमंड वगैरे सर्व सीटला बसून झालेलं आहे आणि सीट देखील आपले पूर्णपणे तयार झालेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता सनसेटच्या पट्ट्याची आता शिलाई चालू आहे, म्हणजे लास्ट स्टेप सनसेटचा पट्टा बसवला झाला, आपली रिक्षा तयार झाली. आपल्या रिक्षाचं काम इथे फायनल झाला म्हणून समजा. मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता काच बसवायला चालू आहे. काच देखील आता आपला इथे बसवून होत आहे, तुम्ही इथे बघू शकत आहात. तर मित्रांनो तुम्ही मित्रांनो झाला आहे काच बसवून. तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता, हे बघा सनसेटचा पट्टा जो आहे तो आता बसवून झालेला आहे आणि पाऊस पण थोडा कमी झालेला आहे, कारण आज सकाळपासून पाऊस चालू आहे. तर मित्रांनो आता सर्व काम आपल्या रिक्षाचं झालेलं आहे फायनल. आपली रिक्षा एकदम रेडी झालेली आहे. हुड आणि अस्तरचं पूर्ण टोटल काम, सीट कव्हर वगैरे सर्व काम झालं आहे. आणि आपण तुम्ही ते बघू शकता रिक्षाला पडदे देखील बसवलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही आता आपल्या रिक्षाचा न्यू लुक. चलो सेठ मिलते हैं, चलो रंजीत है, चलो भाई अमरजीत भाई, ओ शुभम, चलो हाथ मिला लो यार एक बार, चलो मिलते हैं, चलो ओ सेठ लोगों, चलो यार, ओ भाई चलो आते भाई. तर मित्रांनो सीट कव्हर आणि हुड अस्तर हे सर्व बसवायला खर्च आलेला आहे साडेआठ हजार रुपये. आणि याच्यानंतर जी गाडीची जी फिटिंग आहे आणि त्याच्यानंतर छत्री वगैरे सेटिंग वगैरे हे सर्व करायला खर्च आलेला आहे सतराशे रुपये. आणि ऑटो पार्टमधून आपण जे सामान घेतलेलं आहे सनसेट वगैरे नट बोल्ट, नंतर हे पडदे घेतले, असं जे सामान घेतलेलं आहे ते टोटल त्याचा खर्च झालेला आहे सतराशे रुपये. तर मित्रांनो टोटल गाडी बनवायला आज खर्च झाला आहे बारा हजार रुपये. हा मित्रांनो, बारा हजार एवढे गाडी बनवायला आपल्याला खर्च बारा हजार रुपये झालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.